नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण आलो आहोत flower काढायला.
इकडे मांग राहिला.
तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आजच्या एका व्लॉगमध्ये. तर आजचा व्लॉग पूर्ण बघा आणि शेवटपर्यंत एकदम भारी असणार आहे. तर अशी आपली पटापट पटापट शेतामध्ये चालू आहे flower काढणं आणि एवढी सगळी flower आज काढायची. जे flower मोठे मोठे झालेले ते मी चाकूने कापून असे कॅरेटमध्ये जमा करून एका ठिकाणी सावलीमध्ये जमा करून ठेवते, म्हणजे ते फुलं सुकले नाही पाहिजे, तसेच तसे राहिले पाहिजे. मग आज एवढ्या स्पीडनं कामं चालू यायचं कारण एकदम खास आहे, कारण आपल्याला आज जायचं आहे कुठेतरी. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, मग कळेलच. रोज आहे ना मम्मीचा नुसता दांगुडा चालू राहतो, आवरा पटापट, आवरा पटापट, चला पटापट कामं करा. आज तर सांगायचं कामच नव्हतं, कामच एवढे स्पीडनं चालू होती. कुठे फिरायला जायचं असलं की मग काय, मग सांगायची गरज राहत नाही, पटापट आवरा, मनानेच कामं चालू राहतात. तसेच आज आपण काम पूर्ण करून flower काढली आणि पत्ताकोबी बघितली तर तिचे अजून लहान लहान आहे गट्टे, ते अजून काढायला नाही आले. तर असे आपले कामं उरकून मम्मी मागे गोबी जमा करते कॅरेटमध्ये भरून आणि आता भाऊ पण आलेला आहे काढायला. फ्लॉवरचे गट्टे भरून असे जमा केले एका ठिकाणी एवढे. आणि पन्नीमध्ये ही फ्लॉवरची चाकूनी छाटणी करून भरणं चालू आहे. हे बघा, अशी मम्मी भरतीये आणि आम्ही छाटून देतोय दोघं जण. तर अशा आपल्या एकूण 14 बॅग फ्लॉवरच्या पॅकिंग करून झालेल्या आहे आणि आता हे पाठवायचे आहे मार्केटला. तर याच्यामध्ये ही एक जी बॅग आहे ती आहे रायटनची. तर त्याच्यामध्ये मी चंदनाचा पाला टाकते, कारण विकणाऱ्यांना कळत नाही रायटन माल कोणता आहे. 13 बाकीचे सुपर माल आणि हे एक रायटनच्या बॅगमध्ये चंदनाचा पाला टाकला. तर अशा प्रकारे आपली कोबी पॅकिंग करून आता झालेली आहे आणि आता ही बैलगाडीत भरून रोडवर नेऊन ठेवायची. तर ही बैलगाडीत भरून आपली flower चालली. तर आता मी चालले आहे sambhajinagar ला आत्याच्या घरी.
युट्यूबला डायरेक्ट ते सप्तशतीचा पाठ लगेच डायरेक्ट येतो त्याच्यामध्ये सप्तशतीचा पाठ लगेच.
घरचे सगळे शेतातले कामं पूर्ण करून गप्पा मारत मारत मस्त मी आता फायनली पोहोचले आहे sambhajinagar ला.
30-30 मिनिटं फोन नाही पाहिला मी. अच्छा, तेवढा ब्रेक भेटला. हा. किती आल्यापासून, आल्यावर तू एक 25 मिनिटं फोन पाहिला मी. पूर्ण वेळ का? हा.
हो, दाखव फोन इकडे.
खरंच ही 25.
हा ठीक आहे, दाखव ना. 25 मिनिटं पाहिलं, दाखव ना इकडे मला एक मिनिट.
आणि 25 मिनिटं.
अरे हाव ना मग मला मम्मीचा दाखव.
तूच नाही ना. मम्मीच्या वरती
मम्मीचा वरतून फोन आण लवकर. ए आरती, थांब, मम्मीचा फोन आण वरतून. दिवेला लागतोय मला.
आत्याच्या पोरीची ना लय मोठी फायरिंग चालू होती आत्याच्या मुलावर. म्हणलं आता ब्लॉग बंद करावा लागत, नाही तर आपल्यावरच व्हायची फायरिंग सुरू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.